नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. अपक्ष उमेदवार लक्ष्मण डवरी यांचा प्रचारात जोर. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार लक्ष्मण श्रीपती डवरी यांच्या प्रचाराचा जोर ग्रामीण भागात वाढल्याचं चित्र दिसत आहे. हुकुमशाही व घराणेशाही यांच्या विरुद्ध अन्यायाला वाचा फोडण्यासाठी व भारत देशामध्ये चाललेले महागाई, बेरोजगारी या गोष्टीवरती वाचा फोडण्यासाठी त्यांनी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून उभा राहिल्याचे त्यांनी S News Maharashtra प्रतिनिधींशी बोलताना म्हणाले.
उमेदवार. प्रथमतः मी छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले तसेच अण्णाभाऊ साठे, आमचे नाथ संप्रदायाचे गोरक्षनाथ, राजमाता जिजाऊ, राजमाता अहिल्याबाई होळकर, माता जिजाऊ तसेच माता रमाई या महापुरुषांना वंदन करून मी एक माझी दोन शब्दाची सुरुवात करत आहे. मी अपक्ष उमेदवार लक्ष्मण श्रीपती डवरी हातकणंगलेमध्ये उभा आहे. याच्यामागचे कारण असे आहे की नको हुकुमशाही, नको घराणेशाही, या सर्व यांच्यामुळे होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी मी अपक्ष उमेदवार लक्ष्मण डवरी उभा आहे. आज चाललेले गावागावात, भागाभागात, देशादेशामध्ये महागाई, अत्याचार या हुकुमशाहीमुळे सावकारकी अतिशय बेकार कठीण परिस्थिती झालेली आहे. शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही. वाढलेली अंकल्पीपासून ते शिक्षणापर्यंत, दुग्ध व्यवसायापर्यंत महागाई, गोरगरिबांचे जगणे मुश्किल झालेले आहे. तर गोरगरिबांना न्याय मिळण्यासाठी आज मी इथे फुला फुलाची पाकळीच्या तयारीनं आज मी आज उभा राहिलो तर माझ्यामुळे 10 उमेदवार सामान्य उभा राहणार आहेत. त्यामुळे माझे चिन्ह आहे अंगठी, तर अंगठीवर शिक्का मारून मला एक चांगल्या पद्धतीने, चांगल्या मताने निवडून द्यावे आणि ही लोकशाही चांगल्या पद्धतीने चालावी, हुकुमशाही संपावी, घराणेशाही संपावी, ही माझी इच्छा आहे.